पावसाळा आला की सगळीकडे हवेच्या बदलामुळे अनेकदा आपली पचनशक्ती मंदावते, भूक कमी होते आणि आपली रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा कमी होते. म्हणूनच बऱ्याच घरी अशा वातावरणासाठी पूरक असा आहार बनवला जातो. त्यातीलच एक पदार्थ म्हणजे शक्तिवर्धक लाडू. तर आज मी रोगप्रतिकार शक्ती वाढवणारा पौष्टिक लाडू, ज्यात जराही साखरेचा वापर केलेला नाही, तो शेअर करते आहे. नमस्कार, मी श्रावणी, Shravani's Home Kitchen तुमचं मनापासून स्वागत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा म्हणजे पुढील नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मग लाडू बघूयात. तर शक्तिवर्धक लाडू बनवायला आधी इथे बदाम, शेंगदाणे, पिस्ता, मनुका असे काही ड्रायफ्रूट्स घेतले आहेत, ते डिस्क्रिप्शनमध्ये असणारच. ही एक वाटी सुकं खोबरं घेतलंय, ते नंतर किसून घेणार. तर हे साहित्य आता आपल्याला लागणार आहे. तर आता सर्वप्रथम पॅन गरम करून त्यावर हे अर्धा कप शेंगदाणे घेतले आहेत. अर्धा कप म्हणजेच घरातील रोजची वापरातली वाटी असते त्याप्रमाणे आहे. तर हे आता पॅनमध्ये भाजायला घ्यायचे. शेंगदाणे आपल्याला शरीरातील बॅड कोलेस्ट्रॉल कमी करतं आणि गुड कोलेस्ट्रॉल वाढवतं. तसंच शेंगदाणे हे बाकीच्या ड्रायफ्रूटच्या तुलनेने खूप स्वस्त असतात, त्यामुळे हे जेवणात किंवा असेच आहारात वापरावेत. शेंगदाणा जास्त भाजायचा नाही, तो थोडा खरपूस करायचा, काळपट करायचा नाही. शेंगदाणा फुटायला लागला की तो काढून घ्यायचा. आता हा काढून घेऊयात. तर आता इथे अर्धा कप बदाम घेतले आहेत. हे बदाम मंद गॅसवर भाजायचे आहेत. त्यातील ओलावा जाण्यासाठी आपण भाजून घेणार आहोत. तुम्हाला माहीतच आहे, बदाममध्ये व्हिटॅमिन, प्रोटीन, कॅल्शियम भरपूर मात्रामध्ये असतं. तसंच बदाम स्मरणशक्तीसाठी उपयोगी आहे. तर आता हे सर्व भाजून झाले आहे, काढून घेऊयात. इथे अक्रोड घेतलेत, हे सुद्धा दोन ते तीन मिनिट मंद गॅसवर गरम करायचे आहेत. अक्रोडमध्ये ओमेगा फॅटी ॲसिड असतं, त्याचबरोबर मेंदूच्या वाढीसाठी अक्रोड भरपूर लाभदायक आहे. मुलं असंच जर अक्रोड खात नसतील तर अशा पद्धतीने लाडूमध्ये घालून द्यायला काहीच हरकत नाही. आता हे सुद्धा चांगले गरम झालेत, ते काढून घेऊयात. आता अर्धा कप काजू दोन ते तीन मिनिट परतून घ्यायचे आहेत. गॅस मंद ठेवायचा आहे. काजूमध्ये मिनरल्सचं प्रमाण खूप प्रमाणामध्ये असतं. आता हे काजू भाजून झाले आहेत, काढून घेऊयात. आता पाव कप पिस्ता मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे. ह्याचा ओलसरपणा जाईपर्यंत भाजून घेतले आहेत, ते सुद्धा आता काढून घेऊयात. पिस्त्यानंतर इथे एक चमचा खसखस घेतला आहे. खसखसच्या सेवनाने पचनक्रिया सुधारते. ह्यात आयर्न, कॅल्शियम, पोटॅशियम यासारखे पोषक तत्व असतात. ही मंद गॅसवर हलकी भाजायची आहे. आता ही काढून घेऊयात.
खसखस नंतर अर्धा छोटा चमचा मेथी घेतली आहे. मेथी थोडीच घेतली आहे. मेथी डायबिटीससाठी उपयुक्त तर आहेच, त्याचबरोबर वजन कंट्रोल करते आणि कोलेस्ट्रॉल सुद्धा कमी करते. तर ही हलकी गरम झाली आहे, ती काढून घेऊया. आता पॅनमध्ये एक चमचा तूप घालायचं. तूप गरम झालं की नाचणीचं पीठ घेतलं आहे ते भाजायचं. नाचणीमध्ये फायबर मोठ्या प्रमाणात असतं, त्यामुळे वजन वाढत नाही, हाडांच्या मजबूतीसाठी चांगलं आहे आणि सर्वात उत्तम म्हणजे मधुमेहींसाठी उपयुक्त आहे. हे तुपात चांगलं फुलेपर्यंत भाजून घ्यायचं. हे आता छान भाजून झालंय, ते काढून घेऊयात. तर आता इथे त्याच पॅनमध्ये तीळ घालायचं आहे. तीळ कुठलेही घेतले तरी सुद्धा चालतील. तीळ खाल्ल्याने शरीरातील स्निग्धता वाढते. तीळ उष्ण असतात, त्यामुळे हाडांच्या मजबूतीसाठी उपयोगी आहे. तीळ चांगले तडतडले की एका सेपरेट प्लेटमध्ये काढून घ्यायचे. इथे एक कप सुकं खोबरं किसलेलं घेतलं आहे, ते भाजून घेऊया. सुकं खोबरं चांगलं भाजून घ्यायचं आहे. ह्या खोबऱ्याऐवजी तुम्ही डेसिकेटेड कोकोनट वापरू शकता किंवा ओला नारळ सुद्धा वापरू शकता. पण ओला नारळ घेतला तर लाडू तुमचे जास्त दिवस टिकणार नाहीत, म्हणून इथे मी सुकं खोबरं वापरलं आहे. ओल्या नारळामुळे लाडू खवट होणार. कमी प्रमाणात करायचे असेल तर ओला नारळ आपण वापरू शकतो. खोबरं चांगलं भाजून झालंय. हे खोबरं तीळ काढलेल्या प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता हे सर्व जिन्नस थंड करून घ्यायचंय. तर इथे मी बदाम एका कपड्यावर ठेवून दगडाने थोडं ठेचून घेते, म्हणजे मिक्सरला ते लवकर वाटले जाणार आणि मिक्सरचं ब्लेडही खराब होणार नाही. तसंच इथे काजूसुद्धा थोडे ठेचून घेतलेत. तर आता हे सर्व ड्रायफ्रुट्स मिक्सरला फिरून घ्यायचे आहेत. बदाम थोडेसे रसरशीतच वाटले आहेत, ते काढून घ्यायचे. आता शेंगदाणे आणि बाकीचे ड्रायफ्रुट्स वाटायचे, ते सुद्धा काढून घ्यायचे. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रुट्स कमी जास्त करू शकता. आता इथे हे तीळ आहेत ते अर्धेच घेतलेत आणि अर्ध सुकं खोबरं घेतलंय. हे अर्ध अर्ध वाटून घ्यायचं आहे. बाकीचं शिल्लक राहिलेलं नंतर या मिश्रणामध्ये घालून घ्यायचं आहे. हे झालेलं सगळं काढून घेऊया. तर इथे आपण लाडूसाठी गूळ किंवा साखर वापरणार नाही आहोत. त्यासाठी इथे अर्धा किलो खजूर घेतला आहे आणि एक वाटी मनुका आहे. ह्या खजुराच्या बिया सेपरेट करून घेते. इथे गुळाचा वापर न करता सुद्धा लाडू मस्त होणार आहे. हे तुम्हाला लाडू जास्त गोड हवा असेल तर तुम्ही वाटीभर गूळ अजून वापरू शकता किंवा त्यामध्ये अजून खजूर ॲड करू शकता. तर हे सर्व खजुराच्या बिया काढून घेतल्या आहेत. आता हे मिक्सरला वाटून घ्यायचे.
तर इथे खजूर वाटून घेतलंय, त्याचबरोबर ह्या मनुकासुद्धा बारीक करून झाल्या आहेत. आता इथे कढई गरम करून दोन चमचे तूप घालायचं. तूप गरम झालं की वाटलेलं खजूर मिक्स करायचं आणि गॅस मंद ठेवायचा. गॅस जर फास्ट ठेवला आपलं हे मिश्रण कडक होणार. गॅस मंद ठेवायचा आहे आणि फक्त मिक्स करायचं आहे, जास्त वेळ परतायचं नाही. एखाद दोन सेकंद परतून घ्यायचं. वाटलेला मनुका पण मिक्स करून घ्यायचा आहे. हे सगळं एकजीव झालं की वाटलेलं ड्रायफ्रूट्स घालायचे, ते मिक्स करायचे. त्यात वेलची पावडर आणि सुंठ पावडर घातली आहे. ह्यात थोडं जायफळ पूड सुद्धा आहे. भाजलेली खसखस अर्धी घालायची, राहिलेली बाजूला ठेवायची आहे. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता यात तीळ आणि सुकं खोबरं वाटलं होतं ते मिक्स करायचं. मग अख्खे तीळ मिक्स करायचे. असे अख्खे तीळ घातले की लाडू खाताना दाताखाली आले की खूप छान लागतात. तर आता गॅस बंद करून हे हाताने चांगलं मिक्स केलं आहे. त्याच्या गुठळ्या व्हायला द्यायच्या नाहीये म्हणून हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. वाटलेला खजूर सगळीकडे व्यवस्थित लागला पाहिजे. आता हे सगळं मिक्स करून झाल्यावर पुन्हा कढई गॅसवर ठेवून त्यात तुपात परतवलेलं नाचणीचं पीठ मिक्स करायचं आहे. नाचणीचा कुठलाही पदार्थ मुलं खायला बघत नाही, म्हणून अशी लाडवामध्ये मिक्स करायची आहे. कोणाला कळणार सुद्धा नाही की यामध्ये नाचणी मिक्स केली आहे म्हणून. तर हे सर्व मिक्स करून झालं आहे. गॅस बंद करून हे खाली काढून घेऊया आणि लाडू वळून घ्यायचे. तर आता हे लाडू वळून घेऊयात. पावसाळ्यात ऋतूनुसार बदल होतात, त्यामुळे सर्दी खोकला यासारखे आजार डोके वर काढतात. त्यासाठी हा शक्तिवर्धक एक लाडू खाल्ला तरी पुरेसा आहे. बाहेरचा पिझ्झा बर्गर महिन्यातून दोनदा खाऊन जेवढा खर्च येतो तेवढा खर्च जर हा लाडू बनवायला लागत असेल तर असा लाडू बनवून खायला काहीच हरकत नाही. त्याचबरोबर लाडू बनवायला जास्त वेळसुद्धा लागत नाही, अगदी लवकर तयार होतो. यात साखर किंवा गुळाचा जराही वापर केला नाही, त्यामुळे घरातील सगळेच खाऊ शकतात. मुलांना द्यायचं असेल तर छोट्या आकाराचे लाडू बनवून दिला की ते एका घासात संपवतील. लहानांपासून मोठ्यांपर्यंत डायबिटीज किंवा इतर आजार असतील त्यांच्यासाठी हा खूप गुणकारी लाडू आहे. तर अशा शक्तिवर्धक गुणकारी लाडूची रेसिपी जर आवडली तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.